छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करतो. बोधिसत्व विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करतो. तसेच सर्व महापुरुषांना मी या ठिकाणी मानवंदना करतो. आजच्या या रस्त्याच्या भूमिपूजन व उद्घाटन या विकास कामाच्या कार्याला वेळात वेळ काढून आलेले आमचे मार्गदर्शक, आमचे नेते, या मध्य विधानसभेचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार प्रदीप भैया जयस्वाल साहेब यांचं मी शतशः आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळात वेळ काढला. त्याचबरोबर आमचे नेते, शिवसेना शहर प्रमुख विश्वनाथ भैया राजपूत, धाबे साहेब, गवई साहेब, दानगे साहेब, सुभेदार कदमदादा, गायकवाड साहेब, कामिनी मॅडम, लताताई, मेश्रामताई, सर्व सुजाण नागरिक, सर्व परिसरातील सुजाण नागरिक, सगळ्यांना माझ्यामुळे गडबड झाली असेल त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. एका दिवसामध्ये साहेब आपण वेळ दिला आणि एका दिवसामध्ये, परवाच्या दिवशी आपलं बोलणं झालं आणि आम्ही काल हे नियोजन केलं, म्हणजे एका दिवसामध्ये ताबडतोब हे नियोजन झालं. त्याबद्दल मी माझे सर्व सहकारी राजूभाऊ जाधव असतील, सुभेदार कदमदादा असतील, पाखरे असतील, सगळ्यांचे नावं घ्यायला गेलं तर वेळ होऊन जाईल. सर्वांचं, दाने साहेब असतील, अतिशय शॉर्ट पिरियडमध्ये कदमताई असतील, रेखाताई असतील, सगळ्यांनी, लताताई असतील, सगळ्यांनी शॉर्ट पिरियडमध्ये गायकवाड साहेब या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती दिली. सगळ्यात महत्वाचं की ह्या परिसरामध्ये जसं आता सुभेदार कदम साहेबांनी सांगितलं की प्रभाग क्रमांक 3 आणि आधीचा वार्ड क्रमांक 13 याला कोणीच वाली नव्हतं, हे खरं आहे साहेब. परंतु आपण जे आमच्यावर जे प्रेम व्यक्त केलं आणि आमच्या परिसराला जे भरभरून विकासाच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी दिला, त्याच्या वतीने, त्या निधींच्या वतीने संपूर्ण परिसराची कायापलट झाली साहेब. तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिले साहेब खंबीरपणे, त्यामुळे हा विकास हा घडू शकतोय आपण.
कारण की जयस्वाल साहेबांनी कधीच विचार केला नाही, म्हणजे काही असो, फक्त त्यांनी एक वेळेस, आता मॅडम दिसल्या म्हणून मी मुद्दामून सांगतो की साहेबांचं त्यावेळेस म्हणणं एवढं होतं की पाऊस होता म्हणून किड्स कॉलरच्या याला आपण, कारण तिथे चिखल होता, तिथे कधीच प्रकारचं कुठल्याच प्रकारचं तिथे डांबरीकरण झालं नाही किंवा खडीकरण झालं नाही किंवा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झाला नाही. आणि भर पावसात सगळ्यांना माहित होतं की पावसाळ्यात, यावेळेसचा पावसाळा खूप म्हणजे 5 महिने पावसाळा चालला आणि ह्या पावसाळ्यामध्ये साहेबांची दूरदृष्टी खूप छान आहे. साहेबांनी एकच सांगितलं मॅडमला आणि सगळ्या स्टाफला घेऊन आम्ही जेव्हा साहेबांकडे गेलो होतो तर साहेबांनी सांगितलं, बाबा फक्त हे पाऊस थांबू द्या, कारण एवढं सुंदर तुमचा रोड बनणार आहे तो. मी लहान लहान मुलं बघितले ते शाळेचे, आणि ते रोड जर चांगला बनवायचा आहे तर पाऊस थांबू द्या, नसता मग ते क्वालिटीचा रोड बनणार नाही. तर म्हणजे एवढा विकासाच्या दूरदृष्टी पाहणारा नेता आपल्याला लाभला. खरंच साहेब आम्ही धन्य आहोत की आपण आमच्यावर भरभरून प्रेम करता. आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून जयस्वाल साहेबांनी या संपूर्ण परिसरासाठी 180 कोटी रुपये ड्रेनेजच्या माध्यमातून साहेबांनी आणून दिले. साहेबांचं त्याबद्दल सुद्धा धन्यवाद. साहेब, या परिसरामध्ये साहेबांच्या माध्यमातून लाल माती परिसरामध्ये भीमनगरमध्ये जेवढा जो एंट्रीवर पूल नसेल त्याच्यापेक्षा मोठा पूल या ठिकाणी साहेबांनी बनवला. प्रत्येक गल्ली लाल माती परिसर, त्याला आपण आता नालंदा कॉलनी म्हणतो, आणि 3.5 कोटी रुपयाचा रस्ता हा या साई वॉलच्या कंपाऊंडच्या माध्यमातून आणि या आदर्श कॉलनीच्या समोरून आणि तसाच हा युटर्न करून इथून सुद्धा जाणार आहे. परंतु काही टेक्निकली अडचण होते, आता तो सुद्धा आता एक 2-4 दिवसामध्ये आपण जिथे बसलेलो आहोत हा सुद्धा हा रोड जो आहे तर तिथे सुभेदार शेषराव आरकदादांच्या घरापर्यंत हा रोड जाणार आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, आपल्या भीमनगर भावसिंगपुरा व संपूर्ण परिसरामध्ये विकासाची गंगा साहेबांच्या माध्यमातून साहेबांनी आम्हाला दिलेली आहे. 50 फुटाचा डीपी रोड तर मी सांगितलंच, स्ट्रीट लाईट 200 स्ट्रीट लाईट आपल्या परिसरामध्ये आहे. म्हणजे कधी नव्हे तेवढा विकास आपल्या परिसरामध्ये होतोय. खरंच साहेब तुमचे आभार जेवढे व्यक्त करावं तेवढं कमी आहे. सर्व परिसरात अंतर्गत सिमेंट रस्ते तयार केले साहेब आपण, परिसरात उद्याने विकसित केले, पिण्याचे पाणी, पिण्याचे पाईपलाईन सर्वत्र टाकणं चालू आहे साहेब. 70%च्या वर पिण्याची पाईपलाईन टाकलेली आहे, आता नळ कनेक्शन नवीन देणं चालू आहे. लाल माती परिसरात जोडणारा पुलाचे मी आताच हे केलं. 26.5 लाख लिटरचा हा जलकुंभ, चवदार तळे जलकुंभ साहेबांच्या नेतृत्वात झालेला आहे. जोरदार टाळ्या. कारण की आता मी त्या राजकारणात जाणार नाही, त्यावेळेस फार अडचणी होत होत्या. कोणी म्हणत होतं इकडं हलवा, एक कोणी म्हणत होतं तिकडं हलवा, एक म्हणत होतो माझं एक काहीतरी प्रोजेक्ट थांबतोय, एक म्हणत होतो बाबा माझं सभागृह थांबतो. अरे ते सभागृह सार्वजनिक आहे, ते कोणाच्या मालकीचं नाहीये. आता साहेब प्रत्येक ठिकाणी रोड बनवतात, साहेब म्हणतात का हे माझं आहे म्हणून, अहो लोकार्पण केलं लोकांसाठी देतात साहेब, म्हणजे इतकं दूरदृष्टी आहे. आणि साहेबांनी त्या ज्या रोडमध्ये टाकीच्या कामामध्ये जे अडथळा टाकत होते साहेब स्वतः तिथे येऊन उभा राहिले आणि साहेबांनी ती टाकी हलवू दिली नाही. नसता हे जे आपले बांडगुळ आहेत की स्वतः करत नाही आणि दुसऱ्याला करू देत नाही, तर ती सुद्धा टाकी पहिलेही एकदा टाकी आपल्याकडून चालली गेली होती, ही सुद्धा गेली असती. त्यामुळे साहेबांचं शतशः मी सर्व परिसराचे जोरदार टाळ्या वाजून स्वागत करायचं आहे की साहेबांच्या याच्यामुळे आम्ही तर होतोच साहेब, पण आमच्या पाठीमागे तुमचा हात होता म्हणून हे जलकुंभ उभा राहिलेला आहे. एवढंच नव्हे तर 26.5 लाख लिटरच्या जलकुंभाच्या व्यतिरिक्त 27.5 लाख लिटरचा जलकुंभ इथे आपण आनंद बुद्ध विहाराच्या पायथ्याशी उभा आहे आणि तो आता 50% काम झालंय. आता वरचे कॉलम होऊन साहेब आता त्याचा टॉप सुद्धा होईल, त्याचंही उद्घाटन करायला आपल्याला वेळ द्यायचा आहे. त्याचबरोबर साहेब 190 कोटीचं झालं लाईट लाईनचे जे आपल्या परिसरामध्ये जे हे चार चार लोंबकळणाऱ्या ज्या वायरी आहेत त्याच्यासाठी सुद्धा साहेबांच्या प्रयत्नाने आम्ही साहेबांना सांगितलं की साहेब इथे खूप अडचणी आहेत, घरांच्या एकदम शेजारी लहान लहान बालक महिलांना त्रास होतो कारण की स्पार्किंग होते. तर साहेबांनी कुठलाही हे न करता DPDC मधून जिल्हा नियोजन मधून आपल्या सगळ्या परिसरामध्ये फायबर केबल टाकणं चालू आहे साहेब. त्याचबरोबर नवीन मला सांगायला आनंद होत आहे की माझा जन्म जेव्हापासून इथे झालेला आहे आणि जेव्हापासून हा परिसर विकसित झाला किंवा तयार झाला साहेब, या ठिकाणी फक्त सिंगल फेसची लाईट होती आणि सिंगल फेसची लाईट असल्यामुळं सारखी सारखी लाईट जात होती. परवाच्याच दिवशी आपण ह्या ठिकाणी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 7 थ्री फेसच्या डिप्या आणल्यात आणि त्याचं काम सुद्धा चालू झालेलं आहे साहेब. म्हणजे कशाचीच वाट पाहता नाही साहेब, साहेबांचा आदेश असतो आम्हाला, काही वाट पाहायचं नाही, काम विकासाचं काम चालू करायचं बाबा, अजिबात विकासाच्या कामाला आम्ही येतोय म्हणून किंवा आम्हाला वेळ नाही म्हणून तुम्ही थांबू नका. तर शतशः साहेब तुमचे मी आभार आहे, आभारी मानतो. गट्टू सुद्धा आता माझ्या सांची प्रवेशद्वार जो माझ्या ऑफिस आहे, माझ्या ऑफिस पासून ते कांता हॉटेलपर्यंत त्या ठिकाणी सुद्धा आता त्या ठिकाणी गट्टू बसणार आहे. 35 लाख रुपये साहेबांनी त्या सुद्धा त्याच्यासाठी सुद्धा ठेवलेले आहेत. धन्यवाद साहेबांचं. आणि हा जो खूप वर्षापासून 2 वर्षापासून जो धम्मगिरीचा रोड अडला होता त्याला 35 लाख रुपये स्मार्ट सिटीच्या माध्यमातून साहेबांच्या मुळेच तो तयार झाला, त्यामुळे सुद्धा साहेबांचे जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. तर साहेब आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही आपल्या नेतृत्वामध्ये आपल्या शिवसेनेचा आणि मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांचं जे ध्येय धोरण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याच्याच नेतृत्वात जसं आपण आम्हाला शिकवता साहेब त्याच्याच मार्गानुसार आम्ही या परिसराचा डेव्हलपमेंट करत आहोत. आम्ही चेहरा कोणाचाच पाहत नाही साहेब, मग माजी नगरसेवक असेल किंवा आजी नगरसेवक असेल, त्यांच्या घराच्या समोर सुद्धा ड्रेनेज, नळ आणि रस्त्याचे काम आपण आपल्या माध्यमातून करत आहोत साहेब. तर म्हणजे अशा प्रकारचं दूरदृष्टी आणि अशा प्रकारचं मार्गदर्शन साहेबांचं असतं की चेहरे पाहून करू नका, आपल्याला प्रत्येक ठिकाणी काम करायचं आहे. साहेब बोलण्यासारखं भरपूर आहे परंतु वेळ खूप झालेला आहे. मी फक्त साहेबांना एक विनंती करेल साहेब की या आपल्याच नेतृत्वात हा जलकुंभ मोठ्या डोलानं उभा राहिलेला आहे आणि सर्व नागरिक त्याला चवदार तळे जलकुंभ हा संबोधतात. तर त्या चवदार तळे जलकुंभाचा आणि आता जे हे 3.5 कोटी रुपयाचे रस्ते, आता हे धम्मगिरीचा रोड जेव्हा चालू होईल साहेब, त्याच्या आधी एक 15 दिवसात हा सुद्धा 50 फुटाचा रस्ता चालू होऊन जाईल. तर सांगण्याचं तात्पर्य, हा खूप मोठा रस्ता आहे. तर ह्या रस्त्याचा आणि जलकुंभाचं लोकार्पणासाठी जर आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय आमच्या मनातले मुख्यमंत्री, आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री म्हणतच नाही, कोणीच म्हणत नाही, कारण की आजही त्यांनी लाडकी बहीण योजना असेल किंवा विकासाच्या जेवढ्या काही योजना असतील, एवढ्या प्रचंड स्वरूपात एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या महाराष्ट्राची कायापलट केली. कसल्याच प्रकारचे काय त्या माणसाची एनर्जी, म्हणजे जेवढं बोलावं तेवढं कमी, म्हणजे पायाला भिंगरी लावून अक्षरशः ते कशाचाच विचार करत नाही. ऊन आहे, वारा आहे, पाणी आहे, बोटमधून जातात, परंतु त्या ठिकाणी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणारा एकमेव व्यक्ती या महाराष्ट्रात जर मी कोणी आतापर्यंतच्या इतिहासात जर कुठला मुख्यमंत्री पाहिलेत, मी भरपूर मुख्यमंत्री पाहिलेत, विलासराव पाहिलेत, बाबा पाहिलेत, सगळेच पाहिलेत, परंतु सुशीलकुमार शिंदे पाहिलेत, परंतु एकनाथराव शिंदे साहेबांसारखा मुख्यमंत्री आजपर्यंत या महाराष्ट्रात घडलेला नाही आणि घडणार सुद्धा नाही. तर आम्हाला फार अभिमान आहे की त्या व्यक्तीच्या नेतृत्वामध्ये, आपल्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सर्व साहेब या परिसरातील सुजाण नागरिक, माता भगिनी आणि युवक मोठ्या संख्येने एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून या शिवसेना पक्षाचं काम करत आहोत. आणि त्याच माध्यमातून लोक नावं ठेवत होते की जातीवादी, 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 परंतु कसल्याच प्रकारचं जातीवाद आणि काय कसल्याच प्रकारचं हे करत नाही, हे सगळ्यांना परिचित आहे. आपल्याच माध्यमातून साहेब आणि आदरणीय आपले पालकमंत्री, सामाजिक न्यायमंत्री यांच्या भरघोस निधीतून आणि एकनाथराव शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्थापन केलेली PS education society आहे त्याला 500 कोटी रुपये साहेबांच्या नेतृत्वात आणि एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वात मिळालेले. एवढंच नाही, मी साहेबांना नेहमी बघत असतो, ऐकत असतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो की एकदा सिल्लोडवरून आदरणीय मुख्यमंत्री, तेव्हाही मुख्यमंत्रीच होते साहेब, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब गाडीत होते, गाडीमध्ये साहेब बसलेले होते साहेबांच्या सोबत. आणि जसं गाडी छत्रपती संभाजीनगरमध्ये एंट्री झाली सिल्लोडचा कार्यक्रम आटपून, तर टीव्ही सेंटरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं एक तिथे स्मारक आहे. त्या ठिकाणी साहेबांनी सांगितलं, साहेब आपल्याला इथे वंदन करायला थांबायचे आणि वंदन करायच्या आधी माझी एक रिक्वेस्ट आहे की हे जे स्मारक आहे या स्मारकासाठी एक 10 कोटी रुपये साहेब आपण आमच्यासाठी, 5 कोटी, सॉरी माझ्या तोंडून जास्त सांगितलं साहेब, पण बघा एखादा जर दुसरा कोणी नसतं असतं म्हणजे बरं झालं 10 आणि 25 सांग, पण त्यांनी योग्य सांगितलं की 5 कोटी रुपये. साहेबांनी सांगितलं की 5 कोटी रुपये साहेब छत्रपती संभाजी महाराजांच्या जो पुतळ्याला सुशोभीकरण आणि उंची वाढवण्यासाठी आणि चांगलं एक सौंदर्य त्याचं वाढण्यासाठी आपण त्या ठिकाणी ठेवण्यात यावं.
तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटेल, दुसऱ्या मिनिटामध्ये साहेबांनी फोन काढला आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि लगेच मंत्रालयामध्ये फोन केला आणि त्यांच्या सचिवाला सांगितलं की मला 5 मिनिटामध्ये 5 कोटी रुपये या संभाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाला, आणि 5 मिनिटामध्ये त्याची मंजुरी झाली. म्हणजे जोरदार टाळ्या साहेबांसाठी. एवढंच नव्हे, त्यानंतर साहेब जेव्हा तिथून पुढे आले भडकल गेटकडे, आणि भडकल गेटकडे जेव्हा आले आणि त्यानंतर जेव्हा विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी पुतळा पाहिला आणि साहेबांनी सांगितलं, पुन्हा कानात साहेबांनी सांगितलं, साहेब हा सुद्धा माझाच मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो मूर्ती आहे ही ऐतिहासिक मूर्ती आहे, हा जो पुतळा आहे आणि याला वंदन करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून नागरिक येतात. 14 एप्रिलच्या मोठ्या मोठ्या रांगा त्या ठिकाणी रात्रभर चालतात. तर साहेबांनी सांगितलं की साहेब याला सुद्धा 5 कोटी रुपये तुम्ही तात्काळ ह्या स्टॅच्यूसाठी द्या. दुसऱ्या मिनिटामध्ये साहेबांनी पुन्हा फोन काढला आणि पुन्हा मंत्रालयात फोन लावला आणि सचिवाला सांगितलं एकनाथराव शिंदे साहेबांनी की मला ताबडतोब 5 कोटी रुपयाचं निधी लगेच मंजूर करून पाठवा. आणि 5व्या मिनिटाला 5 कोटी रुपये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी पूर्णाकृतीसाठी मिळाल्या. म्हणजे असा हा व्यक्ती आपल्याला लाभलेला आहे की कशाची तमा पाळत नाही. जातीवाद तर सोडून द्यावं, जातीवाद तर मी पुढे जाऊन बोललो की आजी माजी नगरसेवक असतील किंवा विरोधक असतील ते आम्हाला एकच शिकवतात, बाबा कोणाचंच तोंड पाहायचं नाही, तोंड पाहून काम करायचं नाही. प्रत्येक ठिकाणी गल्ली बोळ्यामध्ये प्रत्येक एरियामध्ये मग ड्रेनेज असेल, लाईट असेल, नळ असेल, रस्ता असेल तो, आणि कुठल्याही प्रकारचे म्हणजे जे सोयी सुविधा आहे ते सगळ्या सोयी सुविधा आपल्याला तिथपर्यंत पोहोचायच्या आहेत. आणि त्याच माध्यमातून अशा महान नेतृत्वामध्ये मला तर मी धन्य आहे साहेब की म्हणजे आपल्या मार्गदर्शनाखाली, आपल्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करत आहोत आणि त्या माध्यमातून आमच्या परिसराची कायापलट झाली. कधी नव्हे साहेब, म्हणजे परिसरातले नागरिक एवढे प्रचंड खुश आहेत की आम्हाला, आम्ही बोलता बोलता मी जेव्हा छोट्या मोठ्या गल्लींमध्ये जेव्हा कार्यक्रम करतो आम्ही प्रत्येक वेळेस आपल्याला त्रास देत नाही साहेब. आठवड्याला रोड गल्लीतलं काही ना काही ओपनिंग आहे प्रत्येक आठवड्यात. आता माझ्या मोबाईलमध्ये कमीत कमी 6 उद्घाटनाच्या पोस्ट पडलेला आहे. वेळच मिळत नाही साहेब, कारण की दररोज एक ना एक एक, कारण की तुम्ही नॉनस्टॉप काही ना काही काही ना काही देतायत. पालकमंत्री महोदय पण काही ना काही काही ना काही देतायत. म्हणजे अतिशय विकासाच्या माध्यमातून साहेब एकदम अग्रेसिव्ह आहेत. तर साहेब मी संपूर्ण प्रभाग क्रमांक 3 भीमनगर भावसिंगपुरा व संपूर्ण परिसराच्या वतीने मी आपले शतशः आभार मानतो की आपण आम्हाला जो साथ देता आमच्या विकासासाठी, जे आपण कधीच मागे पाहत नाही आणि भरभरून आम्हाला विकास निधी देतात, त्याबद्दल मी आपले शतशः ऋणी आहे आणि एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदना करून हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनाही मानवंदना करतो. या छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो ते महाराष्ट्राचे असे लोकप्रिय आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आमचे शहर प्रमुख श्री विश्वनाथजी राजपूत, त्याचबरोबर आमचे उपशहर प्रमुख बाबासाहेबजी तायडे, या ठिकाणी असिस्टंट कमिशनर, जॉईंट कमिशनर, तसंच या ठिकाणी गवाई साहेब आणि या ठिकाणी शाळेचे आमचे सर्व गोरे मॅडम, गायकवाड साहेब, लताताई थोरात आणि सर्व या ठिकाणी ज्यांनी प्रवेश केला त्यांचाही मनापासून धन्यवाद देतो. आणि या धम्मगिरी नगरमध्ये उपस्थित सर्व माता बंधू भगिनी आणि आम्ही ज्येष्ठ नागरिकांचा या ठिकाणी मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. खरं सांगू का, माझ्यासारखा माणूस मला अनेक लोकांना मी सांगतो आणि तुम्हालाही विनंती करतो, आपण हा राहणार असताना शिवाजी महाराजाला आणा, बाबासाहेब आंबेडकरांना आणा, जास्त याच्यामुळे आपला वेळ वाया जातो. त्याच्यामुळं माझी इच्छा आहे आमदार असो, खासदार असो, कोणी असो, त्यांना आणू नका, पण आपण दोन आपले महान पुरुषांसाठी आपण ते आणावं अशी विनंती करतो. आज आपण पाहिलं या शहरामध्ये काम करत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी मला एवढी मदत केली, कधी माणूस चटवारा रोडपर्यंत पोहोचला नसेल, कोणी RC नगर त्या भागामध्ये कधी 25 वर्षात गेला नसेल, अशा अशा ठिकाणी रोड गेले की आज 20 वर्ष या ठिकाणी रोड होऊ शकला नसता. आपल्या मुलाला घेऊन त्या मातीवर बसून जेवण खाऊ घालत होते. मी नुसतं शिंदे साहेबांना सांगितलं, साहेब काही देऊ नका, पण माझ्या शहरामध्ये आमची माता बंधू भगिनी आपल्या मुलांना चिखलावर जेवण खाऊ घालते, तर माझी नम्रतेची विनंती, आपण मला पैसे द्यावे आणि तुम्हाला खोटं सांगत नाही, एवढे पैसे दिले की जवळपास मी या शहराच्या 80% वर सर्व त्या भागातले रोड करून टाकले. येणाऱ्या काळामध्ये अजून राहिलेले रोड असतील, आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी त्यांच्या माध्यमातून फंड दिलेला आहे, खासदार आपलं काही फंड देत आहे. अशाच कारण की हे सर्व करत असताना तुम्हाला स्वाभिमानाने सांगावं लागतं, जसं यांनी सांगितलं की काही ठिकाणी माणुसकी असते. सैदा कॉलनीचं उदाहरण यांनी दिलं या ठिकाणी. त्या ठिकाणी सैदा कॉलनीला नुसतं माझ्या घरी 100 महिला आल्या, बोले साहब जरा एक बार हमारे पास सिर्फ देख लो.
त्या ठिकाणी पाहिल्यानंतर माझ्यासारख्याला सुद्धा वाईट वाटलं की कोणाची असो माई बहीण पाण्यामध्ये लहान लहान मुलं एवढ्या पाण्यामध्ये फिरत होते. त्याला पाहिलं आणि त्याच्यासाठी 90 नाही 1 कोटी 40 लाख रुपयाचा त्या ठिकाणी त्यांना एका मिनिटात काम करून दिलं. कारण की शेवटी आपण निवडून आल्यानंतर माणुसकी बी काही ठिकाणी असते, प्रत्येक ठिकाणी धर्म जात हे कधीच नसतं. आणि आपण हे काम केल्यानंतर त्या लोकांनी माझा इतकं सत्कार केलं मी जीवनात विसरू शकत नाही. आज या शहरामध्ये मी इतकं फिरतोय, अनेक शिरसाट साहेब असू द्या, भुमरे साहेब असू द्या, अतुल सर्व अतुल आमचे सावे साहेब असू द्या, मी अभिमान सांगतो या छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि त्याच्यातून मध्यमध्ये ज्या समाजाचा मी आहे ते समाजाचे वोट 950 वोट आहे आणि तिसऱ्या वेळेस या ठिकाणी मी आमदार आहे. तर सर्व समाजाच्या लोकांचं मला प्रेम आहे. मी अपक्षही या शहरामध्ये आमदार होऊन दाखवलं, कारण की शेवटी सर्व लोकांशी आपण चांगलं वागावं, चांगलं राहावं, असं कुठली जात भेद न करता आपण काम करावं. आणि हे शिकवण मला हिंदू हृदय सम्राट आदरणीय माननीय बाळासाहेबांनी शिकवलेली होती आणि खरंच त्यांच्या माध्यमातून आज शहराचं एवढं डेव्हलपमेंट केलं. मी आता मला माहिती आहे तुम्ही पण फार वेळापासून बसले, थकले तुम्हाला पण, कारण पण शेवटी जास्त वेळ घेणार नाही मी, पण एवढंच सांगाल तुम्ही कुठे जा, आता तुम्हाला पाण्याचा तुमचा विषय असेल, मी तुम्हाला सांगितलं या शहरामध्ये महापालिकेला असताना सुद्धा ड्रेनेज लाईन नाही आहे. 190 कोटी रुपये दिले आणि शहराच्या सर्व भागामध्ये आज ड्रेनेज लाईनचं काम त्या ठिकाणी चालू आहे. कारण की शेवटी असं काम कधी होत नाही, आणलं आणि बोललो, भाषण केलं, निघून गेले असं नाही आहे. हा माझ्याबरोबर चला, तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या स्वतः डोळ्यात पाणी येईल की आता तिथं मी कधी जातो. तुम्ही हर्सुल बघा, भगतसिंग नगर बघा, त्या भगतसिंग नगरला तुम्ही पाहिलं असतं तर प्रॅक्टिकल तुम्हाला वाटतं काय झालं. जटवाडा रोडवर तुम्ही चला, जटवाडा रोड काय व्हायला लागला. तुमच्या इथून बेगमपुऱ्यातून हर्सुलपर्यंतचा एक रोड स्वतः शोधला आणि काढला आणि तो रोड सुद्धा मी या ठिकाणी चालू करून दिला. म्हणजे आपल्याला जे जे करता येईल, जे जे लोकांना मदत करता येईल, ज्या ज्या आपल्याला काम करता येतील. पण पाण्याच्या प्रश्नासाठी आपल्याला माहिती आहे थोडंसं का अडचण आहे आणि सर्वात मोठी अडचण मग आमच्या माता बंधू भगिनींची आहे, कारण की पाणी सर्वात महत्त्वाचं आहे. आपण चिंता करू नका, 27,000 कोटीची लाईन झालेली आहे, 95%, 5% बाकी राहिलेली आहे आणि आपण 29 टाक्या या ठिकाणी बांधल्या, 49 टाक्या या ठिकाणी बांधलेल्या आहे की वेळेवर सर्वांना पाणी एकच वेळेस मिळावं, कारण की आजची परिस्थिती वेगळी आहे. आज तुमचा जायकवाडी, पाडोळा, नक्षत्रवाडी आणि क्रांती चौक. एक टाकी भरली का पाणी सोडायचं, दुसरी मग टाकी भरली तर मग पाणी सोडायचं. ह्या 49 टाक्या झाल्यानंतर शहराच्या कुठल्या एरियाला सुद्धा जी गल्ली 5 फुटाची असेल त्या गल्लीमध्ये सुद्धा त्या लोकांना पाणी मिळणार आहे. तर एक 2, 3, 4 महिन्याचा वेळ बाकी आहे. शहरात कुठं कोणी सांगू शकणार नाही असं या अशा ठिकाणी पाण्याचं काम इतकं चांगलं चालू आहे. पण तुम्हाला थोडंसं पाण्यासाठी, कारण काही लोक म्हणतात सर्व बोलतात करत नाही. बाबा त्या काळामध्ये 5 लाख लोक होते, आज 20 लाख लोक झाले. त्यांच्या पाण्याची व्यवस्था करायची त्यावेळेस कोणी विचार पण नाही केला. नंतर तो आता विचार आल्यानंतर एवढी मोठी लाईन टाकली आणि 49 टाक्या या ठिकाणी बनवल्या, तर प्रत्येकाच्या घराला पाणी मिळेल. वेळ आली तर मुंबईसारखा 24% सुद्धा पाणी जास्त झालं तर आपल्याला मिळेल, त्याची आपण चिंता करू नका अशी आपल्याला विनंती करतो. आपले अजून काही कामं असतील आपण सांगा बाबा तायडी, कारण शेवटी काम करत असा विचार नाही. काम करताना सर्व लोकांना घेऊन चालून सर्वांशी चांगलं वागून आपण राहिलं तर तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की मी म्हणलं ना तर मी एका ग्रामपंचायतचा सदस्य होऊ शकत नाही. 950 वोटामध्ये एक ग्रामपंचायतचा मी सदस्य होऊ शकत नाही, पण या 325 लाख वोटामध्ये लोक मला निवडून देतात, कारण की सर्व समाजाचं काम करतो, कोणा कधी कोणाची खोटं बोलत नाही. नाही नाही होऊन जाईल, चिंता करू नका. एखादा काम होत नसेल तर त्याला प्रामाणिकपणे सांगतो, नाही तर आमदारांचा डायलॉग आहे, तुला काय घाबरतो, मी येणार आहे आमदार, तुला काय करायचं? अरे ते कायद्यातच बसत नाही, कायद्यातच होत नाही तर त्याला सत्य सांगा, एक मिनटं वाईट वाटेल त्याला. पण तुम्ही पाचव्या चक्करमध्ये त्याला तेच म्हणणार आहे तर पहिल्या चक्करमध्येच म्हणा ना, सत्य बोला त्याच्याशी, कारण की तुम्ही उलटं बोलू नका. याच्यामुळं आज सर्व समाज माझ्यावर एवढं प्रेम करतो आणि आज माझ्यासारखा छोटा असूनसुद्धा मला एवढं मतदान करतात. मी सर्वांचं, समाजाचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आपले राहिलेले जे जे प्रश्न अजून राहिले असतील आपण चिंता करू नका. या येणाऱ्या वर्षामध्ये सर्वच शहराचे काम या ठिकाणी 100% या ठिकाणी करून देईल, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो. आज आपण सर्वांनी या ठिकाणी बसून जो माझा सत्कार केला, बाबा तायडेचे सर्व आपल्या सर्व लोकांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल आपले सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो.